2014मध्ये पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधण्यास सुरुवात केली होती. गेली 10 वर्षे सुरू असणाऱ्या या कार्यक्रमाला अर्धविराम आता लागणार आहे. रविवारी सकाळी 11 वाजता प्रसारित झालेला हा भाग मन की बात कार्यक्रमाचा 110वा भाग होता. कुडूस येथील बूथ क्रमांक 54चा प्रगतीनगर येथे भाजपाचे वाडा तालुका उपाध्यक्ष दिनेश पांडे यांच्या निवासस्थानी मन की बात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नंदकुमार पाटील, वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील व इतर नवनियुक्त पदाधिकारी व भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधला होता. या कार्यक्रमावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले की देशामध्ये नमो ड्रोन दिदीची चर्चा होत आहे. नारी शक्ती प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहे. काही दिवसानंतर 8 मार्च रोजी आपण महिला दिन साजरा करणार आहोत. हा खास दिवस देशाच्या विकासामध्ये महिलांच्या योगदानाला सॅल्यूट करण्याची संधी प्रदान करते. महान कवी भरतियार यांनी सांगितले होते की जेव्हा महिलांना समान संधी दिली जाईल, त्याचवेळी जग खऱ्या अर्थाने बहरेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी डिजिटल गॅजेटचा उल्लेख केला. मोदी म्हणाले की डिजिटल गॅजेटच्या मदतीने आता वन्य प्राण्यांशी ताळमेळ साधण्यास मदत होणार आहे. याची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकता का? देशाच्या वेगवेगळ्या भागात वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी या तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. हे ऐकून तुम्हाला आनंद होईल. आज युवा उद्योजकसुद्धा वन्यजीव संरक्षण आणि इको टुरिझमसाठी नवनव्या कल्पना समोर आणत आहेत. भारतामध्ये निसर्गासोबत ताळमेळ आपल्या संस्कृतीचा अभिन्न भाग आहे, असे नरेंद्र मोदी यांनी सांगितले होते. तसेच नवनियुक्त तालुका चिटणीस संतोष पाटील हे देखील उपस्थित होते. तर यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी विविध पदाधिकाऱ्यांची निवड देखील केली.
संतोष तुकाराम पाटील यांना आपण आज भारतीय जनता पार्टी तालुका चिटणीस म्हणून त्यांचा त्यांना पद बहाल करतोय. आणि संतोषजींचं आज अभिनंदन करतोय. वाडा तालुक्याच्या वतीने बूथ क्रमांक 54वरती मन की बात हा कार्यक्रम केला आणि मन की बात कार्यक्रम हा संपता क्षणी आपण आपल्या मंडळामधील कैलासवासी कारसेवक बाळूबाबा हे कारसेवक होते आणि ते कारसेवक असतात त्यांच्याच वारस म्हणून आज या ठिकाणी आपण त्यांचे चिरंजीव अमृतदादा बाळू पाटील यांना, चौधरी यांना आपण ओबीसी आघाडीच्या उपाध्यक्षपदी पद बहाल करतोय.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.